माहुर गडावरी, माहुर गडावरी, गडावरी ग तुझा वास. दर्शन भक्त येतील दर्शनास. पिवळे पातळ ग, पिवळे पातळ बुटेदार, अंगे चोळी ग हिरवीगार. लाल पैठणीची, पैठणीची खोविली खास, भक्त येतील दर्शनास. बिंदी बीजवरा, बिंदी बीजवरा ग बाळी शोभे, कानी चाफ्याचे सुंदर फुले. तुझ्या नथेत ग, तुझ्या नथेत हिरवा घोस, भक्त येतील दर्शनास. चरी ठुशीची ग, चरी ठुशीची मोहन माळ, पायी पैजन जोडवे चाळ. पट्टा सोनियाचा, पट्टा सोनियाचा ग कमरेस, भक्त येतील दर्शनास. जाई जुईची ग, जाई जुईची आणिली फुले, भक्त गुंफीत हार तुरे. हार घातीला ग, हार घातीला अंबे किस, भक्त येतील दर्शनास, भक्त येतील दर्शनास. पुरणपोळीचे ग, पुरणपोळीचे भोजन तुला, मुखी देते ग तांबूल विडा. ओटी भरीते ग, ओटी भरीते नारळासह, भक्त येतील दर्शनास. माहुर गडावरी ग, गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. बोल अंबा माता की.
यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.